नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita blog. आज आपण कामासाठी सगळं उरकले, पण गड्यांचं उरकलेलं नाही, कारण का लय दमले, त्याच्यामुळे त्यांना उशीर झाला. त्याच्यामुळे आता आपण परू उठले, परूला खेळू दे. आपले आणि शेरडा बाहेर काढायचे, आता शेरडा काढू लागतो. आका तिकडे जाडून घेते आणि मग गुरांना मळ्यात बांधतो. आहे वेळ भेटला असतं, कारण गुरांना इथं काहीच खायला नाही आता सध्या. शेरडा बाहेर काढतो आणि मग आपली पिल्लं आतमध्ये टाकतो. अण्णा सोडते आता, मी काही सोडतो. सोडा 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 सोडा. मित्रांनो बघा आता कोंबड्या सोडल्या कशा फास्ट पळत्यात. जाळी जायची सवय, पण काय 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 इकडं पळत्यात, मग ते पुन्हा हाणावं लागतात, लय अवघड आहे. खालचा दरवाजा नाही उघडला का? चला चला, लाईन धरा लाईन धरा, लाईन दोरी लाईन दोरी. ओके गेलं बघा, दोनच राहिले. वेगळं लागलं खायला आतमध्ये जाऊन. त्यांना आणखी बाहेर तू जाऊन बघा. एक आपली छोटीशी सुरुवात आहे. थोडा अख्खं शेड फुल भरोस तो कोंबड्या करायच्यात आपल्याला. बाबा पाणी गारावं म्हणून फक्त मडक्यात ठेवतो, पण गरमाय चालू आहे ना. या जेवायला मित्रांनो वांग्याचं भरीत केलं, जेवतो. आता पोरांचा फोन आला तर जायचं आपल्याला कामाला, त्याला जेवून घेतो करून. मित्रांनो कूलर बिघडलाय, आता उन्हाळा चालू झालाय, परीला संध्याकाळची लई अडचण करते झोपायला, म्हणून आता कूलर नीट करायला आपण वाडीला चाललो डायरेक्ट नितीन भाऊ. बघू शकता कूलर का कारण ड्रायव्हर आहे आपला. आज कूलर नीट करून आणावाच लागेल. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय सिद्धेश्वर इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रिकल्स मध्ये. आपले मित्रच आहेत, यांनी एकदम अतिशय स्वस्त दरात आपला कूलर नीट करून दिलेला आहे. एकदम मध्ये एकदम स्वस्त दरात. जर स्वस्त पाहिजे असेल आणि टिकाऊ पाहिजे असेल तर हमखास सिद्धेश्वर इलेक्ट्रॉनिक्स बिटकेवाडीला शंभर टक्के भेट भेट द्या. हा बघा दुकानात सेटअप आणि मेन रोड बिटके बिटकेवाडी इथे यांचं दुकान आहे, अवश्य एकदा भेट द्या. नमस्कार मित्रांनो, आज सिद्धेश्वर इलेक्ट्रॉनिक्स मध्ये ना आपण आपला कूलर घेऊन नीट करायला आलो. हे दुकानाचे मालक नितीन गालमेत एकदम असं स्वस्त दरात आपला ना त्यांनी कूलर नीट करून दिलेला आहे. जर कर्जतच्या आसपासचे लोक लोकांना जर कूलरचा प्रॉब्लेम किंवा नवीन एखादी वस्तू घ्यायची असेल शेतीविषयक, त्या ह्यांच्याशी ना कायम संपर्क करा. त्यांचा नंबर मी तुम्हाला देतो.
मित्रांनो, हे सिद्धेश्वरी इलेक्ट्रॉनिक्स आहे, बिटकेवाडी, अं, कर्जत श्रीगोंदा मेन रोडला आहे. इथं तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या. कूलर, पंप, शेतीविषयक वस्तू, light bulb, L E D T V जे तुम्हाला पाहिजे असेल ना त्याच्याविषयी ते एकदम स्वस्त दरात साऊंड सिस्टीम ही सगळी ट्रॅक्टरची, जेसीबीची, एअर बॉक्स सगळे भेटतील. अवश्य एकदा कॉन्टॅक्ट करा. लाईट फिटिंग मटेरियल हे सगळ्या गोष्टी इथे भेटतील ह्या एकाच दुकानात आणि काम एकदम रास्त दरात करून भेटतील. एक बार अवश्य भेट द्या, आपलं दुकान आहे असं समजून या.
दोन दोन मिनिटं आता मला कलास करावं लागेल. सिमून फ्लाईट मोड टाकून माझा.
काम चालू झाले आज बघा, एवढं बेड ओढलेत, हे काम चालू आहे, एवढं ओढायचंय. कारण आता संध्याकाळचे सहा वाजलेत तरी आणखीन काम चालू आहे. एवढा एक कट झाला, वरचा कट बाकी आहे वाढायचा. चला आता बघू कवर वडीत गडी.
जायचं असतं देवाला पिण्या करत असला खर्च तर मिळतो.
मित्रांनो, या डीपीची सिरीज केली आपण, दादाकडून मोटर घेतले, सिरीज केलेली होती ती काढली. आता आपल्याला वाट्याने केलेला तो आबाचा कांदा आहे, त्याचं भरणं घ्यायचे. आता तिकडं आता काम होणार आलं की इकडं जाडावं लागते, लय अवघड आहे. पण आता निघालो माघार लगेच. आता दिवसभर काम केलंय, आता नाईट ड्युटी चालू मित्रांनो. ना कामाला सुट्टी ना आम्हाला सुट्टी, लय अवघड आहे, पण तरी पण लढेंगे. चला आता बरं नाही जाईन बारा एक वाजेपर्यंत, बघू काय होईन तसं होईन. चला जेवण करायला जायचे पण थोड्या वेळाने. पाणी घेते रान बघा वेगाळल्यामुळं पाणी कमी आलेलं.